नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या नवीन प्रोमो समोर आला. त्यामध्ये पाहायला मिळतंय की प्रिया आता 7 वर्षांसाठी जेलमध्ये गेलेली असते. तर प्रियाच्या अशा वागण्याचा संपूर्ण सुभेदार कुटुंबालाच मनस्ताप होत असतो. खरं तर त्यांनीच तन्वीवर खूप विश्वास ठेवलेला असतो आणि आज त्यांचा विश्वासघात झालेला आहे. तर सायली आणि अर्जुन मिळून आता सगळ्यांची समजूत काढत असतात. तर आता केस जिंकल्याच्या आनंदात अर्जुन म्हणतो की आपण घरात एक छोटंसं सेलिब्रेशन करायचं आणि सगळेच त्याला होकार देतात. त्यानंतर सजावट करण्यासाठी आता सायली ही प्रियाच्या रूममध्ये जाते आणि तिथे आता साफसफाई करू लागते. आणि त्यावेळेस सायलीला 20 वर्षापूर्वीचं तिचं गाठोडं प्रियाच्या रूममध्ये मिळतं. त्या गाठोड्यामध्ये आता सायलीचा फ्रॉक, लहानपणीचा फोटो, सगळं काही असतं आणि सायली ते आता बघू लागते. आणि मित्रांनो, त्याच वेळी आता तिथे मधुभाऊंची सुद्धा एंट्री होते. मित्रांनो, म्हणजे मधुभाऊ आता सायलीला सगळं सत्य सांगणार असतात. तर मित्रांनो, आता ही केस नंतर सायलीची खरी तन्वी, म्हणजे सायली हीच खरी तन्वी आहे हे सत्य कळल्यावर आता आणखी कुठला धक्का बसणार आहे सुभेदार कुटुंबाला आणि सगळ्यांनाच, हे पाहणं रंजक असणार आहे. आणि ते त्यावर काय रिॲक्ट करतील हे देखील पाहणं रंजक आहे. त्यामुळे तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का, ते कमेंटमध्ये नक्की कळवा.